तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दसऱ्याच्या पूर्वसंध्येला अर्थातच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोने नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जवळजवळ सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे, योजना जाहीर केलेली आहे आणि या अंतर्गत नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये ही घरे सव्वीस हजार घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अनेकांनी कमेंट्स केला मित्रांनो की सर आम्हाला साईट व्हिजिट करून देतील, सॅम्पल फ्लॅट दाखवा, लोकल एरिया दाखवा, नेमका प्रकल्प कुठे आहे, कसा आहे, ही सगळी माहिती वारंवार आपल्याला विचारली जात होती. म्हणून आज आपण आलोय मित्रांनो सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर तुम्ही तर तुम्ही मागे पाहू शकता मित्रांनो, ज्या ठिकाणी मी उभा आहे तुम्ही पाहू शकता माझे पसंतीचे सिडकोचे घर असं या योजनेचं नाव आहे आणि या योजनेअंतर्गत ही one B H K S L I G A आणि एल I G B अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणचा सगळ्यात महत्त्वाचा भाग हाच आहे मित्रांनो की जी काही घरे आहेत ती तुम्हाला निवडून तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, तुम्हाला निवड निवडण्याची संधी मिळणार आहे आणि लवकरच ती संधी सिडकोकडून उपलब्ध करून दिली जाणार आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, परवडणाऱ्या दरातील वन बी एच के आणि टू बी एच केची घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत, जी आहेत वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली या ठिकाणी ही घरे सगळी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मी तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये मित्रांनो आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट, आजूबाजूची लोकॅलिटी, आतमधील गार्डन, इतर सोयी सुविधा ह्या सगळ्या कशा आहेत हे सगळं आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर आपण जाऊया प्रकल्पाच्या आतमध्ये आणि पाहूया एकंदरीत हा संपूर्ण सेक्टर क्रमांक सदतीसचा प्रकल्प कसा आहे तो. चला तर केल्यानंतर तुम्हाला दिसते मित्रांनो अति अतिशय प्रशस्त अशी जागा दिसते एंट्री केल्यानंतर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप प्रशस्त जागा सोडलेली आहे. आजूबाजूचं गार्डन म्हणा किंवा पार्किंग म्हणा किंवा इतर ज्या काही तुम्ही पाहू शकता फुलांची झाडं लावलेली आहेत छान छान मोठी. ही जेव्हा ही सगळी झाडं मोठी होतील, जेव्हा इथे लोक राहायला येतील त्या नक्कीच हे सगळं खूप छान तुम्हाला दिसणार आहे. आता संपूर्ण एरिया तुम्हाला दाखवणार आहे फिरून, सॅम्पल फ्लॅटपासून सगळी लोकॅलिटी किंवा सगळं परिसर हे मी तुम्हाला फिरून दाखवणार. तर मित्रांनो आता आपण सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी जे काही सिडकोचे सॅम्पल फ्लॅट सिडकोकडून उपलब्ध केलेले आहेत ते सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथेच मित्रांनो सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहे, जिथे तुम्हाला तिथे माझे पसंतीचे सिडकोचे घर इथेच हे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील तीनही प्रकारचे सॅम्पल फ्लॅट म्हणजे काय E W S, L I G A, L I G B म्हणजे वन बी एच के आणि टू बी एच केचे घरे कशी आहेत हे आज आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला प्रॉपरली दाखवणार आहे. चला तर तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये नेमका येथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत हा प्रश्न अनेकांना पडला होता. ऑलमोस्ट तुम्ही सगळे सॅम्पल फ्लॅट बघितले असतील मित्रांनो, वेगवेगळ्या चॅनलवरून दाखवलेले आहेत. पण एकदा एक तुम्हाला आता निवड करण्यापूर्वी हे सगळे माहिती असणं आवश्यक आहे. आता इकडे मित्रांनो L I G A L I G A जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. नेमका आतमध्ये हा फ्लॅट कसा आहे, एकंदरीत एल आय जीच्या किमती कशी कशा असतील हाच सगळ्यांना अनेकांना प्रश्न पडला होता. पण तेही लवकरच मी तुम्हाला म्हणजे त्याची प्रोसेस जी काय आहे, किमतीची प्रोसेस म्हणा किंवा सिलेक्शनची प्रोसेस लवकर सुरू होणार आहे. पण एल आय जी ए जो काही फ्लॅट आहे तो नेमका कसा आहे मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे. तर एकंदरीत स्ट्रक्चर कशा प्रकारचं असणार आहे, तुम्हाला विंडोज कशा प्रकारचे आहेत, किचन कसं आहे, टॉयलेट बाथरूम कसं आहे, ड्राय एरिया कसा आहे, हे अनेकांना प्रश्न असतात. मी सगळं आज तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवणार आहे. मध्ये एंट्री केल्यानंतर मित्रांनो हॉल आहे, लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमचा जर तुम्ही एरिया पाहिला तर जवळजवळ सत्तावीस बाय पन्नास असा त्याचा कार्पेट एरिया तुम्हाला या ठिकाणी दिसून येतो, पाहू शकता तुम्ही. आणि लिव्हिंग रूमला सुद्धा तुम्हाला इथे स्टोरेज मिळत आहे. हे स्टोरेज सगळ्याच फ्लॅटमध्ये दिले मित्रांनो. तीन प्रकारचं स्टोरेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, दिलेलं आहे. आणि स्टोरेजच्या जसं मी सांगितलं की स्टोरेजचा तुम्ही प्रॉपरली वापर करून घेऊ शकता. तुम्ही फर्निचरचं काम केल्याच्या नंतर फायर सिस्टम सगळ्या फ्लॅटमध्ये देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की सेफ्टी असते. फायर सिस्टमसुद्धा खूप चांगल्या प्रकारच्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये एखादी दुर्घटना घडली तर त्याचीसुद्धा काळजी घेण्याचं काम या ठिकाणी केले केल्याचे दिसून येते, म्हणून इथे फायर सिस्टम देण्यात आली आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर मित्रांनो तुम्ही जर राईट साईडला आलात तर आपल्या लाईट राईट साईडला पहिला बेडरूम लागणार आहे, जो मास्टर बेड आहे. तुम्ही पाहू शकता इथे वरती तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेलं आहे, इकडे सुद्धा तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेला आहे, इथे सुद्धा स्टोरेज आहे. आणि हा मास्टर बेड जो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ह्या बेडचा जर तुम्ही एरिया पाहिला तर एकोणतीस बाय तेहतीस असा त्याचा एरिया दिसतो या ठिकाणी. आणि इकडे इथे सुद्धा स्टोरेज देण्यात आलेला आहे. म्हणजे सगळ्याच ठिकाणी स्टोरेज आहे. इकडे स्टोरेज आहे, इथे स्टोरेज आहे, खाली सुद्धा स्टोरेज आहे. टॉयलेट बाथरूम पाहिले तर तुम्हाला सेम तसेच टॉयलेट बाथरूम आहे या ठिकाणी. बघा सेरा टाईपचं जे काही सेरा कंपनी आहे, सेरा कंपनीची या ठिकाणी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इथे टॉयलेट बाथरूम आणि सात मीटर पर्यंत तुम्हाला या ठिकाणी टाईल्स लावून देण्यात आलेले आहेत. सात मीटर पर्यंत टाईल्स आहेत मित्रांनो सगळ्या फ्लॅटचे. म्हणजे स्टोरेजचा तुम्हाला पुरेपूर फायदा करून घेता येईल या ठिकाणी. तुम्ही जर काम करून घेतलं तर प्रॉपरली तुम्हाला इथे स्टोरेज मिळणार आहे.
लेफ्ट साईडला जर तुम्ही गेला तर लेफ्ट साईडला तुम्हाला किचनचा एरिया दिसणार आहे, म्हणजे हॉलच्या लेफ्ट साईडला हा आहे हॉल आणि लेफ्ट साईडला तुम्ही गेला तर इकडे किचन तुम्हाला दिसते. पहिले इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, प्रॉपरली पाहून घ्या. कॉमन टॉयलेट बाथरूम एकवीस बाय पंधराचा आहे. इथे सुद्धा सात मीटर पर्यंत तुम्हाला पूर्ण टाईल्स लावून दिलेले आहेत. एक्झॉस्ट फॅनसाठी ते प्लेस स्पेस ठेवण्यात आलेली आहे. आणि हे जे काही मटेरियल आहे हे प्रॉपरली आता मागच्या पेक्षा ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात इम्प्रुव्हमेंट केल्याचं दिसून येते. आणि किचन मित्रांनो पॅरलल टाईप आहे, दोन्ही साईडला ही किचन आहे, पॅरलल टाईप किचन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला फ्रीज ठेवायला जागा महत्वाची. किचनचा एरिया तुम्ही पाहिला एकवीस बाय एकवीस असा त्या किचनचा एरिया आहे. आणि किचनमध्ये पॅरलल किचनच्या व्यतिरिक्त इकडे तुम्हाला परत स्टोरेज मिळणार आहे. इथे स्टोरेज देण्यात आले आहे मित्रांनो, प्रॉ-, प्रॉपरली पाहू शकता स्टोरेज आहे. बेसिन. आता ड्राय एरिया मी म्हटलं की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देण्यात आलेला आहे. इथे ड्राय एरिया थोडा छोटा आहे, टू बी एच केचा ड्राय एरिया तुम्ही पाहिला असेल आणि हा आता वन बी एच केचा ड्राय एरिया या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बाहेर तुम्ही पाहू शकता, इथून बाहेरचा लुक दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, किती सिस्टमॅटिक आहे, म्हणजे जागा खूप मोकळी आहे मित्रांनो, या ठिकाणी सोडलेली जागा आहे. इथे मोठा एक्झॉस्ट फॅन लावू शकता, वरती फायर सिस्टमचं, किचनमध्ये सुद्धा फायर सिस्टमचे जे काही कनेक्शन आहे ते आहे. इथे तुम्हाला दाखवतो मी ते सॅम्पल फ्लॅट आहे एल I G B. आता एल I G बीचा जो काही कार्पेट एरिया आहे, नेमका फ्लॅट कसा आहे हाही अनेकांना प्रश्न पडलेला होता, म्हणून तुम्हाला हा संपूर्ण फ्लॅट नेमका कसा आहे सॅम्पल फ्लॅट दाखवून देतो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर इतर ज्या काही बाबी आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा मित्रांनो, हा आहे एल I G B जो टू बी एच के स्वरूपाचा फ्लॅट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे वरती तुम्हाला सिलिंगमध्ये काम दिसते ना ते, अ, सिडकोच्या फ्लॅटसोबत येणार नाही आहे, ते फक्त इथे ऑफिस सेटअप करतायत, अ, अ, सेलिंगसाठी. बाकीचं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सगळे स्विचेस किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या प्रॉपरली आहेत आणि प्रशस्त आहेत. फाय फोर्टी पाचशे चाळीस कार्पेट एरिया या फ्लॅटचा आहे. तर हा आहे लिव्हिंग रूम, प्रॉपरली तुम्ही पाहू शकता. लिव्हिंग रूमचा एरिया मी डिस्प्ले केलेला आहे आपल्या स्क्रीनवरती. लिव्हिंग रूमच्या नंतर आपल्या जर राईट साईडला वळलो मित्रांनो तर राईट साईडला आल्याच्या नंतर इथे आपल्याला पहिलं कॉमन टॉयलेट बाथरूम लागणार आहे. कॉमन टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा पाहू शकता इकडे, अ, वेस्टर्न टाईप, अ, टॉयलेट बाथरूम आहे. टाईल्स तुम्ही पाहू शकता, अ, जे, अ, दि-, दिलेले आहेत, सात मीटरपर्यंत पूर्ण टाईल्स लावलेले आहेत.
बेसिन आहे आतमध्ये तुम्हाला प्रॉपर देण्यात आलेला आहे आणि जागा एक व्यवस्थित जागा आहे. तुम्हाला टॉयलेट आणि बाथरूम दोन्हीचा दोन्हीचा वापर प्रॉपरली करू शकता. तिथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला लागणार आहे किचन. आता किचन सुद्धा पाहू पहा तुम्ही कशा प्रकारचं किचन आहे ते. एल टाईपमध्ये हे किचन देण्यात आलेलं आहे. इथे पहा बेसिन, बेसिन तर परत टाईल्स, एल टाईपचं किचन आणि वरती तुम्हाला दिलं आहे स्टोरेज. स्टोरेज सुद्धा भरपूर, म्हणजे तुम्हाला किचनसाठी जे आवश्यक आहे स्टोरेज तुम्ही तिथे प्रॉपरली बनवून घेऊ शकता. फर्निचरचं काम केलं तरी तिथे तुम्हाला प्रॉपरली ती जागा युटिलाइज करता येईल. किचनच्या बाजूलाच तुम्ही गेलात मित्रांनो तर हे आता हे प्रत्येकच प्रोजेक्टच्या ठिकाणी नाही मित्रांनो, काही काही प्रोजेक्टलाच हा जो पॅसेज आहे ड्राय एरिया आहे तो दिलेला आहे. ते हा तळोजा या ठिकाणच्या किचनला लागूनच हा ड्राय एरिया देण्यात आलेला आहे. काही काही ठिकाणी थोडं त्याचं स्वरूप थोडं फार बदललेलं दिसून येतं. इथे तुम्हाला स्विचेस आहेत, जर तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवायची असेल किंवा फ्रीज ठेवायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे ठेवू शकता. इनफ जागा आहे तुम्हाला कधी भांडे घासायचे असतील किंवा काही तुम्हाला काही धुनी भांडी करायची. आता ड्राय एरिया म्हणजे तुम्हाला तिथे मल्टीपर तुम्ही त्याचा वापर करू शकता. इकडे आहे फर्स्ट जो बेड आहे, इथे तुम्ही बघा कॉमन बेडरूम आहे, मास्टर बेड नाही आहे. इथे पण तुम्हाला स्टोरेज मिळते मित्रांनो, चांगलं प्रॉपरली स्टोरेज देण्यात आलेला आहे. बाहेरचा एरिया तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, बाहेर सुद्धा जागा आहे व्यवस्थित. आता हा सॅम्पल आहे मित्रांनो ठेवलेला. इथे तुम्हाला प्रत्येक विंडोला अशा प्रकारचे हे रेलिंग दिसतील तुम्हाला प्रॉपरली लावलेले. इकडे सुद्धा तुम्हाला स्टोरेज आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्हाला स्टोरेज मिळणार आहे. इकडे आणि इकडे असं दोन प्रकारचं स्टोरेज या ठिकाणी आहे. इकडे तुम्हाला काही कपबोर्ड बनवायचं असेल किंवा काही कपाट वगैरे बनवायचं असेल फर्निचर विथ फर्निचर, हे सुद्धा स्टोरेज आपल्याला या ठिकाणी मिळते. तुम्ही एरिया पाहू शकता, सत्तावीस बाय पस्तीस त्याचा एरिया आहे. आता आपण जाऊया मित्रांनो दुसऱ्या बेडकडे. लिव्हिंग रूमच्या लेफ्ट साईडला जर तुम्ही गेलात इथे सुद्धा तुम्हाला स्टोरेज मिळते. या ठिकाणी पहा, हे अशा प्रकारचं स्टोरेज या ठिकाणी दिलेलं आहे. वरती सुद्धा तुम्ही जसं सेम बेडमध्ये जसं आहे तसं इथे सुद्धा तुम्ही स्टोरेज बनवून घेऊ शकता. खाली सुद्धा खूप मोठं स्टोरेज दिलेलं आहे, म्हणून या नवीन घरामध्ये स्टोरेजच्या बाबतीत खूप चांगली काळजी घेतलेली दिसून येते. इकडे तुम्ही गेला तर इकडे आपल्याला जो मास्टर बेड आहे तो मास्टर बेड मिळतो इकडे. पाचशे चाळीस कार्पेट आहे मित्रांनो टोटल घराचा जर तुम्ही एरिया बघितला तर.
पाहू शकता अशा प्रकारचा हा म्हणजे बऱ्यापैकी मोठा फ्लॅट आहे. सत्तावीस बाय पस्तीस जसं त्या बेडरूमचा एरिया होता सेम एरिया इथे सुद्धा देण्यात आलेला आहे दोनही बेडरूमचा. इथे सुद्धा तुम्हाला परत स्टोरेज आहे, इथे खाली तुम्हाला स्टोरेज आहे, इथे तुम्हाला मास्टर बेडमध्ये सुद्धा स्टोरेज देण्यात आलेला आहे, इकडे सुद्धा स्टोरेज तुम्हाला देण्यात आलेलं आहे. तर हे सगळं स्टोरेज तुम्हाला नंतर कामी येईल मित्रांनो, नंतर तुम्ही त्याचा प्रॉपरली वापर करून घेऊ शकता. ही एक पॉझिटिव्ह बाजू या ठिकाणी नक्कीच दिसून येते. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसते इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, मास्टर बेडचा टॉयलेट बाथरूम. इथे तुम्ही पाहू शकता वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे. एकवीस बाय चौदा याचा कार्पेट एरिया तुम्ही पाहू शकता. एकवीस बाय चौदाचा हा बेडरूम आहे, सॉरी टॉयलेट बाथरूम आहे कॉमन. तर अशा प्रकारचे हे काम आहे मित्रांनो या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सात मीटरपर्यंत इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता की टाईल्स लावण्यात आलेल्या आहेत. दरवाजे पण बऱ्याचपैकी चेंजेस करण्यात आलेले आहेत. दरवाजाची जे क्वालिटी आहे ती सुद्धा बऱ्यापैकी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे, हे आपल्याला दिसून येते. कारण मागची जी लॉटरी होती मित्रांनो, मास हाऊसिंग महागृहनिर्माण योजना, त्याच्यातल्या घरांच्या बऱ्याच काही कंप्लेंट्स होत्या, त्या तक्रारी लक्षात घेऊन कुठेतरी आता इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न नक्कीच सिडकोकडून करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. आता इथे पाहतो मी या ठिकाणी सुद्धा गार्डन्स वगैरे बनवलेले आहेत. असे गार्डन्स तुम्हाला प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक बिल्डिंगच्या आजूबाजूला दिसणार आहेत. म्हणून दरवाजाचे हे लॉक्स तुम्ही पाहू शकता प्रॉपरली हे केलेले आहेत. पण ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी लॉकचे बरेच इश्यू होतात, पण ते तुम्ही नंतर ते क्लिअर करून घेऊ शकता जर एखाद्या लॉकमध्ये काही इश्यू असेल तर. महत्त्वाचं आहे की मित्रांनो आता तुम्हाला घर चॉईस करताना ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. नेमकं येथील गार्डन कसं आहे मित्रांनो, प्ले एरिया कसा आहे, बाहेर तुम्हाला काय काय फॅसिलिटी आहे, मोकळी जागा किती सोडण्यात आलेली आहे ही तुम्ही पाहतात. या ठिकाणी जो काही गार्डन आहे मित्रांनो, गार्डनचा परिसरसुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की जे आईस स्पेस जागा असते इमारतीच्या आतमध्ये किंवा कंजस्टेड जागा असेल तर आपल्याला नक्कीच ते आवडत नाही, पण इथे तुम्हाला प्रॉपरली जागासुद्धा व्यवस्थित सोडण्यात आलेली आहे. तिथे तुम्हाला मुलांची काळजी घेण्यात आलेली आहे, वृद्ध असतील, सिनियर सिटीजन असतील त्यांच्यासाठी सुद्धा इथे एक विरंगुळा विरंगुळा केंद्र म्हटलं तरी हरकत नाही, विरंगुळा म्हणून इथे ते नक्कीच येऊन बसू शकतात. इथे अशा प्रकारचे सीट्स बनवलेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि एकंदरीत खूप चांगले प्रकल्प आहेत मित्रांनो, खूप चांगला या ठिकाणी लोकॅलिटी आहे. खूप म्हणजे आपण काय म्हणतो की करमलं पाहिजे, आम्ही जर राहायला आलो तर आमच्या मुलांना करमलं पाहिजे, आमच्या फॅमिलीला ते चांगलं वाटलं पाहिजे. आणि या उद्देशाने कुठे नक्की तरी हा प्रकल्प नक्कीच तुम्हाला चांगला वाटतोय. आणि हा जो काही मित्रांनो ऑलरेडी ऑलमोस्ट तयार आहे, याचं पोझिशन लवकरच होईल या ठिकाणी तुम्हाला घरी लागली तर. म्हणून येथील घरांसाठी नक्कीच तुम्हाला जर लवकर पोझिशन हवं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
आता माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. वेबसाईट आहे मित्रांनो H T T P S slash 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 Cidco homes dot com. अद्यापही या घरांच्या किमती जाहीर झालेल्या नाहीत, त्या सोमवारी जाहीर केल्या जाणार असल्याचं समजलेलं आहे.
की कोर्ट आहे खेळण्यासाठी मुलांना, इकडे चिल्ड्रन्स प्ले एरिया, इकडे तुमचे जे काही टावर्स आहेत ते या ठिकाणी आहे.
पार्किंग सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, नेमका काय काय सोयीसुविधा आहेत, नेमका आवश्यक बाबी कोणत्या कोणत्या आहेत आणि ते इथे फुलफिल होत आहेत का, हे सुद्धा मी स्पेस आहे.
ही मोकळी तुम्हाला दाखवतो.
तिकडे सुद्धा खूप मोकळा स्पेस तुम्हाला सोडण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत चिल्ड्रन्स प्ले एरियापासून, गार्डन्सपासून ह्या सगळ्या बाबी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. आणि म्हणून इथे तुम्हाला पार्किंगसाठी बघा इथे नंबर्स टाकलेले आहेत, सगळे पार्किंग नंबर टाकलेले आहेत. तुम्हाला बाहेर सुद्धा पार्किंग लावायची असेल तर गाड्यांचं पार्किंगसाठी नंबरिंग सगळा एरिया तुम्हाला मी संपूर्ण एरियाच फिरून दाखवणार आहे, नेमका कशा प्रकारचा एरिया आहे.
म्हणजे एकंदरीत सुद्धा केले.
एम एस सी बीचं ऑफिस आहे, तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही. तुम्हाला एम एस सी बीचे काही कामं असतील किंवा काही जरी असेल तर एम एस सी बीचं उपविभाग याच ठिकाणी बनवण्याच्या साईडने जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आता मी बाहेर आलेलं आहे.
इकडे आपण परत जिथे आपण सॅम्पल फ्लॅट बघितला तोच इकडे एरिया आहे सॅम्पलचा. मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो होतो की ते रोडची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आपल्या मेन गेटला, तर तो तुम्हाला मी रोड दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो जो रोड आहे तो रोड सरळ आता तिकडनं तो रोड येईल असा आणि इथून हा या प्रकल्पाला कनेक्ट होईल, जिथून व्हॅन आहे तिथून हा रोड सरळ खारघरला कनेक्ट होणार आहे.